नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन, विधवा पेन्शन आणि श्रावणबाळ योजना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार, किती येणार याबद्दलची महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. लाभार्थ्यांमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न, आमचे पैसे नेमके कधी मिळणार आणि या महिन्यात किती मिळणार याचं आज स्पष्ट उत्तर मिळणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. सगळ्यांना माहीत आहे की 6000 रुपयांच्या वाढीचा विषय अजून सरकारने अंतिम केलेला नाही. या संदर्भात लवकरच महत्त्वाची बैठक होणार असल्याची माहिती समोर आली आहे. जोपर्यंत त्या बैठकीत निर्णय होत नाही तोपर्यंत 6000 रुपये बाजूला ठेवा. आता जाणून घेऊया नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार. 6 तारखेपासून डीबीटीची प्रक्रिया सुरू होणार आहे, पण सुट्ट्यांचा विचार केला तर पैसे 7, 8, 9 किंवा 10 तारखेपर्यंत खात्यात पडू शकतात. लक्षात ठेवा, पोर्टलवर अपडेट दिसल्याशिवाय पैसे जमा होत नाहीत. कोणत्याही यूट्यूब व्हिडिओवर विश्वास न ठेवता नेहमी पोर्टलवर अपडेट चेक करा. आणि आता जाणून घेऊया नोव्हेंबर महिन्यात एकूण किती पैसे येणार. 6000 रुपये विसरा, नियमित पेन्शन मिळणाऱ्यांना याच नियमाने पैसे मिळणार. संजय गांधी निराधार योजना 1500 रुपये, विधवा पेन्शन 1500 रुपये, वृद्ध पेन्शन किंवा श्रावणबाळ पेन्शन 1500 रुपये. या योजनांमध्ये अजून कोणतीही वाढ लागू नाही. दिव्यांग बांधवांनी आंदोलन करून आपला मुद्दा पुढे नेला म्हणून त्यांचे पैसे वाढले. त्याचप्रमाणे विधवा लाभार्थी, वृद्ध नागरिक, निराधार लाभार्थी यांनीही समोर येणे, निवेदन देणे, संघटनांशी जोडणे आवश्यक आहे. सरकार स्वतःहून वाढ देत नाही, मागणी केली तरच बदल होतो. मित्रांनो, आता जाणून घेऊया 1000 आणि 2500 रुपयांच्या रकमेसंबंधी महत्त्वाची अपडेट. सामाजिक न्याय विभागाने जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत, 4 ते 5 तारखेपर्यंत दिव्यांग लाभार्थ्यांच्या याद्या जमा करा. इतर योजनेत असणारे पण दिव्यांग असलेले लोक त्यांची माहिती अपडेट करून योग्य स्कीममध्ये समाविष्ट करा. मित्रांनो, आता जाणून घेऊया पुढची प्रक्रिया कशी होणार. जर प्रशासनाला योग्य माहिती मिळाली असेल तर 1000 प्लस 2500 एकूण 3500 रुपये एकत्रित रक्कम मिळणार. जर माहिती अपडेट झाली नसेल, फक्त नियमित 1500 रुपये, ज्यांचे क्लिअर झालेले आहे त्यांना 3500 रुपये, शुद्ध दिव्यांग स्कीममध्ये असलेल्या लाभार्थ्यांना 2500 रुपये. याचा अर्थ कुणाला किती रक्कम मिळेल हे तहसील ऑफिसने पाठवलेल्या याद्यांवर अवलंबून आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया तहसील ऑफिसचे काम कुठपर्यंत आले आहे. तहसील ऑफिसला वरून आदेश आले आहेत, कर्जमाफीसाठी पंचनामे तातडीने करा. इतर कामे दिव्यांग अपडेटसह काही प्रमाणात बाजूला ठेवली आहेत, म्हणून दिव्यांगाच्या प्रकरणात थोडा विलंब होऊ शकतो. सोमवार ते मंगळवार तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन तपासा, तुमची माहिती अपडेट झाली आहे का. निष्कर्ष, तुमच्या दोन मुख्य प्रश्नांची स्पष्ट उत्तरे. पैसे कधी येणार? 6 तारखेपासून प्रक्रिया सुरू होणार. 7 ते 10 तारखेपर्यंत खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. किती पैसे मिळणार? तुमच्या कॅटेगरीनुसार. नियमित लाभार्थी 1500 रुपये, दिव्यांग 2500 रुपये, कागदपत्रे अचूक असल्यास 3500 एकत्रित, माहिती अपडेट नसल्यास 1500 रुपये. मित्रांनो, ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर नक्कीच तुमच्या गावातील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. कमेंटमध्ये तुमचा प्रश्न लिहा, पुढील व्हिडिओमध्ये त्यावर अपडेट देणारच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.